गेले कित्येक वर्ष हा राज्याच्या देशाच्या नकाशावर पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा असलेला सिंधुदुर्ग जिल्हा आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनदृष्ट्या विकसित होणाऱ्या या किनारपट्टी, मग ती देवबाग असो, तारकर्ली असो, तळाशील तोंडवळी असो, वेंगुर्ला किनारपट्टी असो, आणि हे पर्यटनदृष्ट्या विकसित होत असताना खऱ्या अर्थानं जो विषय या जिल्ह्याचा विकासाच्या माध्यमातून चालू होता तो चिपी एअरपोर्ट हा विकासाचा मुद्दा होता. चिपी एअरपोर्ट पूर्ण झालं आणि आपल्याला विमानाने मुंबईला जायला मिळणार किंवा पर्यटक विमानाने आपल्याकडे येतील असं एक आपल्या सामान्य जनतेचं एक मत त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. आणि चिपी एअरपोर्टबद्दल प्रचंड आस्था या कुडाळ मालवण तालुक्यातील मतदारसंघातील लोकांना होती. परंतु गेले कित्येक दिवस मुंबई चिपी विमान विमान हे बंद झालेलं आहे आणि कित्येक दिवस ते विमान चालू होण्यासाठी नुसत्या वल्गना इकडून आलेले निवडून आलेले नेते, खासदार असतील, आमदार असतील, आता झालेले मंत्री असतील, हे करतायत. परंतु अद्याप थर्टी फर्स्टचा डिसेंबरचा महिना चालू आलेला असून सुद्धा या चिपी एअरपोर्टचं फ्लाईट मुंबई चिपी हे चालू करू शकलेले नाहीत आणि हे कित्येक दिवस बंद आहे. हैदराबाद टू चिपी फ्लाईट चालू केलं, ते चालू केलं, बंद करण्यात आलं. बँगलोर टू चिपी चालू करण्यात केलं, ते बंद करण्यात आलं आणि आता पुन्हा ते फक्त चिपी एअरपोर्ट हे फ्लाईट चालू ठेवलेलं आहे. आणि ते पण फ्लाईट चढताना त्या ठिकाणी प्रवाशांना माहिती नसतं की हे फ्लाईट चिपी एअरपोर्टला उतरेल की गोवा एअरपोर्टला उतरेल. अचानक चिपी एअरपोर्ट सांगून त्यांना गोवा एअरपोर्टला उतरलं जातं. अशा पद्धतीची थट्टा या चिपी एअरपोर्टची चालू आहे. या ठिकाणच्या नागरिकांचे विश्वासघात करण्याचं काम सध्या सत्ताधारी या ठिकाणी करत आहे. ज्या यांनी लोकांनी इकडच्या उमेदवारांना मतदान केलं की ते निवडून आल्यानंतर काहीतरी करून दाखवतील, परंतु साधं चिपीचं फ्लाईट हे या ठिकाणचे निवडून आलेले लोकप्रतिनिधी या ठिकाणी चालू करू शकत नाहीत. ही खरोखर या देशाची, या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची शोकांतिका आहे. आणि खऱ्या अर्थानं पर्यटनाला त्या ठिकाणी कुठेतरी मर्यादा आणण्याचं काम, कुठेतरी सिंधुदुर्ग जिल्ह्याला कमी लेखण्याचं काम, गोव्याच्या ठिकाणी चांगली सुविधा देऊन सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनदृष्ट्या कुठेतरी खोळंबा करण्याचं काम, सिंधुदुर्ग जिल्ह्याला कुठेतरी मागे ढकलण्याचं काम या चिपी एअरपोर्टच्या माध्यमातून होत आहे. आणि खऱ्या अर्थानं मी सांगतो की आपण निवडून आल्यानंतर प्रचंड वल्गना करत आहोत, आम्ही हे करू ते करू, ते खरे मुद्द्याच्या जे गोष्टी आहेत. आता चिपी फ्लाईट ही फार महत्त्वाची, आज मुंबई चिपी फ्लाईट येणं हा फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही चालू करून जर तुम्ही दाखवली तर हेच खरं तुमच्यासमोर आव्हान आहे आणि हे करावं असं मला सत्ताधारी. विधानसभा निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने ज्यावेळी निवडणूक चालू झाली त्यावेळी लोकांमध्ये जी उमेदवाराबद्दल चर्चा होती आणि ह्या मालवण शहरात काय काय झालं पाहिजे असं लोकांना वाटत होतं, त्यामध्ये थर्टी फर्स्ट डिसेंबरला या मालवण शहरामध्ये महोत्सव व्हावा असं या जनतेची अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेने जनतेने उमेदवारांना मतदान केलेलं आहे. परंतु आज सव्वीस डिसेंबर आला, परंतु महोत्सवाची काही या ठिकाणी तारीख डिक्लेअर करण्यात आलेली नाही आणि अद्याप महोत्सव मालवणमध्ये होणार की नाही याची पण अनिश्चितता आहे. पण या ठिकाणी जनतेचा भ्रमनिरास झालेला आहे. जनतेला या ठिकाणी महोत्सव न झाल्यामुळे या थर्टी फर्स्टला या ठिकाणी पर्यटक आपल्याकडे थांबतील की नाही हाही जनतेला प्रश्न पडलेला आहे. म्हणजे ज्या अपेक्षेने जनतेने मतदान केलं ती अपेक्षे अपेक्षेमध्ये निवडून आलेले लोकप्रतिनिधी हे अपयशी ठरत आहेत आणि त्यामुळे या मालवण शहराला थर्टी फर्स्ट हा पण थंड आणि पर्यटकांना उत्साहित करणारा दिवस नसेल असं मला या ठिकाणी वाटतं.
अमित बुवा, नको टाकू आज, मेसेज टाकता मी तुला कॉल करतो.
खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगेन की ज्या दृष्टीने या ठिकाणी आज राजकोट किल्ल्याकडील पुतळ्याच्या बांधकामाचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बांधकामाचं काम चालू होत आहे, त्या ठिकाणी जे काम चालू होतं याबद्दल आम्हाला आनंदच आहे. परंतु जे काम निकृष्ट झालं होतं या कामाची चौकशी चालू होती. निवडणूक झाल्या झाल्या जयदीप आपटीसारख्या त्या ठिकाणी आरो असलेल्या आरोपीला लगेच तिसऱ्या दिवशी जामीन देण्यात आला आणि या राजकोट किल्ल्याच्या झालेल्या नुकसानाची जबाबदारी ही कोणावर तुम्ही ठेवणार आहात? मग जर अधिकारी याच्यात जबाबदार नसतील तर काम करणारे कॉन्ट्रॅक्टर याच्यात जबाबदार असतील, तर अशा चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सोडून, त्या ठिकाणच्या मंत्र्यांना सोडून कोर्टाने जे जे गाईडलाईन्स हातात दिले नेव्हीच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी का आरोपी केलं ना, म्हणजे चुकीच्या दृष्टीने नेव्हीचा यात कोणताही संबंध नसताना या ठिकाणी ज्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या ज्या देखरेखीखाली हे काम झालं त्या अधिकाऱ्यांना सोडण्याचं काम या ठिकाणी शासन करत आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे मी पहिलेही सांगितलं होतं की निवडणुकी होईपर्यंत या आरोपींना तुरुंगात ठेवण्यात येईल आणि नंतर निवडणूक झाली तर लगेच तात्काळ त्या ठिकाणी त्यांना जामीन देण्याचा कार्यवाही हे सरकार करेल आणि त्या पद्धतीने पद्धतशीरप्रमाणे लोकांच्या डोळ्यात धुळफेक करून आता पुतळ्याचं काम आपण चालू करतो अशा प्रकारचं वातावरण तयार करून जे चुकीचं झालेलं आहे त्या गोष्टीला माफी देण्याचं काम, त्या गोष्टीला बाजूला करून अपराधांना माफी देण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा अपमान झाला ही काळ्या दगडावरची रेष ही या ठिकाणी कोणी पुसू शकत नाही. हा डाग हा या सत्ताधाऱ्यांवर, या लोकप्रतिनिधींवर आयुष्यभर राहील असं मी या ठिकाणी सांगतो.